तर सध्या राज्यातल्या अनेक भागामध्ये पाणी टंचाई आहे आणि या पाणी टंचाईवरून मात्र राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत.
पाण्याची टंचाई आपल्याकडे देशात सगळ्यात जास्त झालेली आहे. पण या धरणाची अवस्था जर बघितली तर जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आज जलसाठा किती आहे तिथे आपल्याला नाही.
मला असं वाटतं की शरद पवार साहेब असतील किंवा विरोधी पक्ष असेल, हा एका नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे. याचं कारण या दुष्काळामध्ये इलेक्शन असून देखील टँकरच्या व्यवस्था असतील, इतर पाणी सोडण्याच्या व्यवस्था असतील, Water Management असेल, या सगळ्या गोष्टी नीट प्रशासनाने केल्या आहेत.